Hello friends, welcome back to my channel. So आज आहे दहावीचं रिझल्ट आणि आमच्या घरात आहे प्रज्ञा दहावीमध्ये रडतीये.
5,
रिझल्ट आहे धक धक धक. सो चला आता बघू, 2 मिनिटं राहिलेत रिझल्ट साठी.
किती पर्सेंटेज होतील? चुप.
3 3 3 3 मिनिटं.
धक धक धक.
धक धक हो रहा है, धक धक. प्रज्ञा, कसं वाटतंय?
चुप नका गौरव पागल.
ऐसा लग रहा दिल गार्डन गार्डन हो गया.
ए बघ, इकडं बघ.
बहुत मजा आ रहा है यार.
इकडे बघ, ए.
2 मिनिटं बाकी आहे, दोन दोन.
आकांक्षा.
मिनिटं बाकी आहे.
आपण चिडू राहिले रे.
एक मिनट बचा है. ये है पूरी फैमिली गाइस,
काय मराठी बोल.
सब जन बैठे हैं.
तीन तीन मिनिटं बाकी आहे, तीन.
तुम्ही काय हसता रे बिचारे?
3 मिनिटं.
पास आहे, पास आहे तो. पास आहे ना ग तू? पास झाले झाले, आम्हाला मार्काने पाहिजे तोय. मार्क बिर्क काय पाडायचे नाही, पास व्हायचं फक्त.
मम्मी, माझ्या वारीत बी असंच बोल.
तू पोरगा आहे, तू पोरगा आहे.
ऐकी नाही बाबा, तुम्ही सगळे या त्या टायमिंग तेव्हा बी असंच बोला.
नाही, तू पोरगा आहे. पोरगा आहे, तू पोरगा आहे, पोरगा आहे.
मग काय झालं?
पोरीला माफ आहे घरात. पोराला 1 लाख फी भरायला लावतो. तू 1 लाख फी भरायला लावतो. पोरीला माफ आहे आपल्या घरात, पोराला माफ नाही.
कळलं कळलं, ऐकलं का ऐकलं?
हा.
सक्षा इतका मोठा टिक्का लावून आलाय.
ए, रिझल्ट इथं आहे, तुझं नाहीये.
बस बापरे, घाली दे नाही एखादा
दादू, शेपूट बघ.
एक मिनिट,
तू तसा
एक मिनिट.
मोबाईल मध्ये जाऊन आले का येऊ का आंघोळ करून?
ए नको जाऊ, एकच मिनिट बाकी आता.
थांब ना ग.
ओरडायचंय सगळ्यांना. प्रज्ञा पास.
सो गाइस, एक मिनट में मेरी बहन 10वीं का रिजल्ट आने वाला है.
बघितलं.
रडायचं कशाला येडी? तुम्ही का पहिले भाकर खाऊन घे.
आणि आपण गावालाच येऊ, आपण गावालाच येऊ आम्ही पुढच्या वर्षी.
आई, तुम्ही ना पहिले किचन मध्ये पाय काढून आलं वार आधी खाऊन घे ना बाई.
13, 12, 9, 7,
हा मग.
किती मिनिटं बाकी आहे?
5, 4, 3, 2, 1.
किती पाहिजे साप साप राहिला टेंगुड्यावर.
एक मिनिट बाकी आहे.
लास्ट.
एक मिनिट.
हा, ह्यो
एक मिनिट गाईस.
त्याच्या मामीला काय एक चप्पल दे ना आता.
तुझ्या फ्रेंडला चुप कर, तुझ्या फ्रेंडला.
जागाच नाही मला तिकडे जायला.
आता काय करू राहिला सक्षम सारखं?
तुम्हाला काय झालं?
मामीचं फटके वाटतं म्हणून मामीचा बी हात चोरून.
ए, मामीला ना तू तुझं लक्ष कुठं होतं?
हा, तिला घाबरू नका, ती अजून रडू राहिली.
पोरगी अभ्यास करत होती का नाही?
अजून तिला अजून घाबरू नका, तिला
अरे बाबा गप रे बाबा, गप ना, गप ना बाई, गप नको रडू,
गप.
9, 8, 7, 5,
गप. प्रज्ञा चुप.
4, 3.
3.
दोन.
काय करतोय यार?
चुप.
अरे अरे, आले 99%. अरे बाबा.
पास आहे ना ग बाई, कमी रडते.
अरे, दहावीत कोणालाच नापास करत नाही, एवढी गोष्ट आहे.
चुप.
नाही, पास आहे ना ग, तू रडती कशाला?
चुप.
मी नाके बरोबर पेपर देऊन मामा मला 74 पडले.
अरे बोलता रे, ठेवते का मग?
आणि ती रेकॉर्ड करू राहिली.
ए, काय झालं? हा.
आता लगेच नाही दाखवणार ते.
अरे, नंतर येत
सगळीकडे चालू असेल ना.
नेट कमी झाला ना.
सर्व्हर बिझी असेल आता.
लय वेळ दाखवून.
63.
63.40% पास झाले, पास झाला.
अरे मामा.
अरे रे.
अरे, चांगलं झालं ना.
अरे बाबा रे. ए, दुसऱ्या याच्यावर आहे प्रवीण, त्याच्यावर नाही होत.
रात्रीच बोलले तुला, तू 60च्या पुढे.
हे स्कॅन कर ना.
हे स्कॅन कर.
हा ना.
दाखव इकडे दे.
60 65 म्हणलं होतं ना आम्ही, 65च्या पुढे आहे प्रज्ञा तू. मी डायरेक्ट तिला म्हणलं होतं, 60 नाही तर 65.
कुठं आहे हो मामी?
दादू, किती पडले?
इथं बघा सगळेजण, मी व्हिडिओ काढती. मम्मी, छान येतोय. बघा इथं सगळे.
आणि ए तिच्याने पांढरे सगळे. पिल्लू काय म्हणते का ताई म्हण. जा पुसी. जा लवकर. अरे ताईचं तोंड.
<laughs>
रामफळ होत.
मामी,
या, हाय करा, हाय करा, हाय
हाय करा. ओ मामा.
हाय कर, हाय कर.
एक. सो हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय शेतामध्ये. माझी चप्पल तुटली, सो मी बिना चप्पलाचे चालले आहे. सगळे येत आहेत हळूहळू मागं आणि खूप एन्जॉय करूया. खूप गरम होतंय. मी स्वेटशर्ट घातलंय एवढं फुल हाताचं आणि खूप मजा करूया. सो चला, सगळे मागं आहेत आता आणि मी जीन्सही घातली आहे. सगळे बोलतायत की शेतात कोणी जीन्स घालतं का? मी घालते. <laughs> सो चला जाऊया शेतामध्ये आणि खूप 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 एन्जॉय करूया. आणि आपलं शेत आलं की तुम्हाला दाखवतेच मी कुठून ते कुठपर्यंत रे. आमची विहीर आहे आणि आम्ही बैलगाडीने गेलो असतो, पण बैल काय माहिती कुठं नेलेत बाबांनी, म्हणून आम्ही चाललोय चालत. सो चला जाऊया चालत. खूप थकले मी आणि आता पोचूच थोड्या वेळाने. तुम्हाला दाखवते मी शेत. सगळेजण मागं आहे माझ्या.
काहीतरी बघतायत ते लोक. आपण जाऊया पुढं आणि बघू किती लांब आहे आता. सक्ष.
हे नाही ऐकलं का?
हा ए बावळट.
कुठून आपले?
निघलो ना आपण.
हे पण निघायला पाहिजे.
दादू.
कशाचं झाड आहे ताई?
त्याचं किती एकर आहे?
ताई, कशाचं झाड आहे?
अर्धा एकर म्हणजे असा.
बटाचं बंब.
तर गाईज, ह्यांचा तो जो वायर आहे ते वायर पूर्ण पाणीपर्यंत पोचत नाही, म्हणून दुसरा वायर आणायला गेली ती.
थोडीच आहे.
ते बघा, त्या एंडपर्यंतच थांबली ती.
इथून ये डुबू. बाबा, मी वरते हा.
ही जास्त झॅन्झी बनली.
म्हणजे कशी?
फूल वगैरे मागे सरक.
ए मागवा, मी पहिलेच सांगते.
हे बघा, इथून दिसत असेल नाही ते बघा, ते ऑरेंज कलरचा
काय ऑरेंज?
डब्बा.
ओ ट्रॅक्टर भाई.
तो तिथे ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टर.
लॉंग व्हिडिओ असा उभा काढ.
अंडा अंडा.
बघा कसं पाणी पिताय, ग्लास आणला नाहीये म्हणून. आता मीही पिते, माझाही टर्न येईल.
बस. हो.
बघा मला पण.
तिकडे पे आता. हो, आता हे, ताईल पे.
उभा काढ आता, उभा काढ. थांबा बाबा.
ते कोण?
बाबा, तुम्ही भरा, मग मी वडते हा.
फाट माती पडते.
माती पडती. व्हिडिओ काढ ग.
काय तू बघते तवा नाही.
अरे मी मोठी आहे, तुमच्या एवढी होती तेव्हा मी होती बघा. आता मी पहिल्यांदा बघते विहीर. विहीर नाही म्हणजे पाणी कसं काढतंय बाबा.
एक नंबर फर फुर फर.
किती सरस सरस सोडलं बाबांनी.
तिथं बी दाखव.
माग हो.
सरक ना पिल्लू.
ताई बघ, मी इथूनच बघते अशी. बघ मग हंडा आला तर इथून बघते.
अजून आतमध्ये.
ताई दादू पाय, ताई दादू पाय. Orange orange. Sheet यार, पुरा नदीवर काहीतरी झाकण पाहिजे होतं ना.
आमचाही काढ. आम्ही वाकून बघतो, थोडं लांबून काढ ना.
धर. तर मग मांग वर.
तर आता आम्ही भरतोय प्यायसाठी पाणी. तिथं सगळेजण वेट करतायत आमची पाणीसाठी. बाबा काढतायत पाणी, मीही काढलंय 2-3. हवा टाईट.
दाखवायला, नुसतं दाखवायला गाईस.
हा
हा म्हणते नुसतं दाखवायला का.
व्लॉग मध्ये बघतो.
हा मग I YouTuber.
guys, ये सिर्फ नाटक कर रही है, नाटक नाटक नाटक.
नाटक नाटक. ए ए मागो.
पिल्लो.
नाटकी करते, नाटकी नाटकी नाटकी. मी लाकडीने मारेन.
चला, भरला.
अजून तो निळा डब्बा. बाबा, मी आज वरती घेऊ?
नाही नाही.
वरवणी
स्टॉप कर ना बाबा, माझ्या डोक्यात
आता आम्ही चालली आहे पाणी घेऊन, तर बाय, नंतर भेटूया.
पाणी दाखव ना, पाणी.
पाणी.
आता आम्ही चालले पाणी घेऊन त्या सगळ्यांकडं. सो चला जाऊया. बाबांनी दिलाय माझ्या डोक्यावर हंडा. आता बघू मी फर्स्ट टाइम मध्ये कसं अटेम्प्ट करते. सो चला जाऊया. मागे जा ना पप्पो.
फोर व्हीलर आई बनाना पडेगा.
चल.
चला चला. चक्षू कुठे आहे?
ए, चप्पल घाल ना पाच.
ओ बाबा.
हातात काय घेतली मी?
धूळ पुढे जाते मागून.
शिदा.
नसला ना धरून आणि काय खोटा.
हे बस बे, मी पडन आता.
जा पळत तिथून तिथून काढ.
चालतं ना.
सगळ्या खातात आता चिवडा, बसले खाली.
आम्हाला बी दाखव.
बघा ना, कुठे आहे तू?
मी काय.
या चिवडा खायला.
या चिवडा खायला. तिखट तिखट. मग मामा, कसं वाटतंय आता?
एक नंबर.
बस ना, झाला. अजून एकच नंबर वाटते.
या चिवडा खायला.
अजून काय वाटतंय? हे बघा.
बाबा बघा कसे बोलते आता. बाबा, कसं वाटतंय?
चांगलं वाटतं. बरं काढ हे का खाऊ राहिलो?
मम्मी.
आई वापस, आई वापस.
वच वच खाऊ नका.
हा, तू खाऊ नको. वाच वाच तोंड वाज करू.
मग काय बसून तुम्हाला बोलायला सांगितलं कोणा?
नाही.
मम्मी, आईचा वे काढ.
मुख्यात बैस खाऊन घे जरा.
आई तोंडच खोलायला नाही.
तोंड खोलू नका, मिटकून घे तोंड.
आमच्या घरातले छोटे बाळ दोन्ही पण.
ए बरोबर, चला, तुम्हाला जायला लागेल ना, मग टाइम होईल पुन्हा ते.
चला मग काय करायचं?
हा.
जायचं? किती वाजले?
हा?
5, 6 वाजले.
किती वाजले?
5:45 वाजले.
तर गाईज, हे आहे आमचं गावातलं नाही तर शेतातलं घर.
तर गाईज, हे आहे आमचं गावाचं घर आणि हे आता नवीन आम्ही बनवलंय.
मी थोडंसं चुकले.
तीन ह्याचं तीन रूम याला स्टार्टिंग आहे हे. मी तुम्हाला बाहेरून एंट्री दाखवते कशी करायची आहे, काय करायची आहे. अजून पूर्ण बनलं नाही आहे आमचं गावाचं घर. सो मी तुम्हाला दाखवते, चला बाहेरून कसं आहे आमचं घर. तर इथून आहे आमचं घर स्टार्ट. सो चला आपण जाऊया आतमध्ये. मी तुम्हाला दाखवते. अजून बनलेलं नाही आहे रूम, अजून सलाब टाकायचा आहे वर, अजून काहीच झालं नाही आहे, थोडं मोडं झालं आहे सगळं. पण किती छान दिसतंय बघा इथून घरातून बाहेर. मग फर्स्ट, हे सेकंड आणि हे थर्ड. तिसऱ्याला दरवाजा आहे. हे सगळेजण बसलेत बाहेर. मक्का मक्का आहे इथं गावाला आणि हे एरंड्या. तुमच्या इथं काय बोलतात ह्याला नक्की सांगा. खिडकी इतकी छान. मी I am here. खूप मजा येते गावाला. हे झाड सगळे खूप एन्जॉय करतायत आता. आणि आता आम्ही ठेवतोय चाय. चाय पिऊन आम्ही सगळेजण जाऊया आता घरी, कारण आता होणार आहे अंधारा. आणि बघूया पुढे काय होतं काय नाही. आणि आज पार्टी पण आहे. कसली पार्टी आहे ते तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं आहे. प्रज्ञा 10thमध्ये पास झाली आहे आणि <laughs> आम्ही खूप खुश आहोत सगळेजण. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स टू you Pragya. आणि जाऊया घरी आणि बघूया आता काय काय काम आहे काय नाही. So let's go. हे टावर आमचं शेत इथून आहे, इथून पुरा असा मागं ते विहीरपर्यंत, विहीर तीत कोपऱ्यापर्यंत. आणि ह्याच्या मागही अजून शेत आहे लांब लचक. हेही एक आमचं शेत आहे, त्याच्या पलीकडचंही आमचं शेत आहे. सगळीकडून चौकून आमचं शेत आहे. सगळे बसलेत. सूरज हसतोय मला बघून.
राहुल टाका रेडू हे.
ती एक गावठी चाय शेतातली. मामी, मामीने ठेवली आहे चाय.
बिर्याणी कलर बी आणायचा.
हा, सगळेजण हाय इथं.
इथंच बनवायची का बिर्याणी?
काळी चाय प्यायची आता.
हा, मग बिर्याणी बनवायची.
मग बिर्याणी बनवायची.
मग पूर्ण तुम्ही बुक केलं होतं का फक्त टेबल बुक होता? Table book.
Mummy माझेच व्हिडिओ बघतीये.
केक मध्ये टाकली होती. नाही, ती तिच्यामध्ये तर कमसे कम 40 30 डब्बे बनवले होते.
नताचे.
नथाचे. हा, 30 डब्बे बनवले होते, डब्यात डब्बा डब्यात.
काय मामा?
एक नंबर.
मामीला म्हणा ना.
एक नंबर.
एक नंबर.
सक्षू.
खरंच चांगला म्हणला चवदार.
मला बी द्या मग.
बघा बरं, इथं राहायला असते तर.
आपलं थंड होईन चहा तो.
डबल गरम करू.
ए, सांग ना मम्मी चुप बसायला. का बोलायला लागलं मला चुप बसायला सांग.
अरे उभं राहा रे बैला.
ए, उभं राहा रे.
दादू ये, दादू.
चुप बसा रे, उभं राहा.
अरे ते पाणी.
इकडे उभं राहून सेल्फी काढा ना.
सेल्फी काढू. आता जाऊया घरी. आता जाऊया कुठं?
बाहेर.
बाहेर कशाला? घरी जायचंय, घरी घरी. आभाळ किती छान दिसतंय, मस्त. बाबाने पुरं झालंय कचरा. जाऊया घरी. नाही काढत आहे तुमचा.
मुंबईला लावायचं.
मुंबईला लावायच्या. चला मग आता तुमच्या घरी खायला.
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
पुढच्या महिन्यामध्ये.
हा.
जून मध्ये.
येणार का तुम्ही खायला?
हा मग.
या या या.
हा.
थांबा थांबा थांबा.
गावच्या शेंगा खूप चविष्ट लागतात.
हा.
हा.
मामी, इकडे बघा. काय आहे बोला ना.
वालाच्या शेंगा.
वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा.
वडाचे शेंगे.
वडाचे नाही, वालाचे.
वडाचे मामी आहे. ए, सगळे ती व्हिडिओ.